महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. जवळजवळ दोन हजार ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. मुख्यमंत्री यांनी सांगितलं की वाढदिवसाला बॅनर आणि इतर खर्च न करता रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मानवतेच्या प्रती सुंदर कार्य संपन्न होईल या दृष्टीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नारायणगाव सावरगाव मंडल क्षेत्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र सावरगाव येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये जवळजवळ साठ ते पासष्ट तरुणांनी रक्तदान करून मानवतेच्या प्रती सुंदर कार्य संपन्न केलं. या प्रसंगी विधानसभा प्रमुख आशाताई बुचके, तालुका भाजपा अध्यक्ष संतोष नाना खैरे, नारायणगाव सावरगाव मंडल अध्यक्ष आशिष माळवतकर, जुन्नर तालुका भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे, सावरगाव लोकनियुक्त सरपंच दीपक बाळसराफ, धामणखेल सरपंच अभिषेक वरपे, येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, राजेंद्र चव्हाण, विनोद भगत, अमित आवटी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहिल लहाननाळे, डॉक्टर अश्विनी खोमणे, उमेश जाधव असे अनेक मान्यवर उपस्थित होते. भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन शिवनेरी ब्लड बँक नारायणगाव आणि आशा वर्कर्स सावरगाव यांच्या बहुमोलाच्या सहकार्यानं लाभले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशिष माळवतकर यांनी केलं. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार सावरगाव सरपंच दीपक बाळसराफ यांनी मानले.
वाढदिवसाला लागला नाही पाहिजे, याच्याऐवजी दुसरा काहीतरी असा कार्यक्रम ठेवा की तो लोकांच्या हितात असला पाहिजे. कुठल्याही पद्धतीचं आपल्या एकंदरीत वातावरणाचं रूप रूप कुठेतरी बिघडू नका. आणि हाच खरं तर विषय आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी हा विषय घेतला आणि एक संकल्प महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी केला की ह्या वर्षी जे वाढदिवस जो आपण साजरा करणार मुख्यमंत्र्यांचा, तो फार आगळा वेगळा वाढदिवस साजरा करायचा आहे. एकही बॅनर कुठलाही फ्लेक्स न लावता तो वाढदिवस कसा साजरा करावा, तो संपूर्ण महाराष्ट्रभर आज ह्या ठिकाणी दोन हजार रक्तदान शिबिर होत आहेत. आणि दोन हजार रक्तदान शिबिर होत असताना प्रत्येक रक्तदान शिबिरातून कमीत कमी शंभर शंभर बॉटल या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी मिळेल. आणि मला वाटतं आज एक जागतिक विश्वविक्रम करण्याचा जो प्रयत्न आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हा हा जो एक स जो संकल्प या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी केला आणि ह्याच अनुषंगाने आपले नारायणगाव सावरगाव मंडल याच्यामध्ये आज हा रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आजच्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या की ज्यांनी ह्या तालुक्यात खऱ्या अर्थाने विकासाच्या गंगा ज्यांनी आणली, ज्यांनी खऱ्या अर्थाने ह्या तालुक्याला विकास काय असावलं ते दाखवलं, ते आमच्या मार्गदर्शका सौ आशाताई बुचके तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे आमचे युवा मोर्चाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष गणेश भाऊ कोवडे, या गावचे सरपंच आदरणीय दीपक शेठ बाळसराफ, त्याच पद्धतीने आमच्या वडदचे आदरणीय राजा राजूभाऊ चव्हाण, त्याचप्रमाणे युवा सरपंच आमचा अभि वरपे, आमचे अशोक शेठ दरेकर, आमचे रमेश शेठ ढवळे, अंकुश शेठ चव्हाण, खरं तर या बाजूला योगेश बसलाय. खूप मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला आज खरं तर उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम आज ह्या नारायणगाव सावरगाव भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं मी आमच्या मुख्यमंत्र्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो की त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या एक हातून ह्या महाराष्ट्राची इतकी मोठी सेवा घडो की अजून हा महाराष्ट्र प्रगतीपथावर जाऊ द्या आणि तुमचं असणं हे आमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आदरणीय देवाभाऊंना सर्वप्रथम मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्यांचा आपण वाढदिवस या ठिकाणी संपन्न करतोय ते या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. खरं तर आशिष भाऊंनी आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी सांगितलं की आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा करत असताना कुठली फ्लॅगबाजी नको, एक समाज उपयोगी समाजासाठी काहीतरी हातभार लागेल ते अत्यंत, कारण आपण सगळ्यावर मात केली परंतु अजून आपण रक्त तयार करू शकलो नाही आणि म्हणून कुठंतरी आपल्याला रक्तदान शिबिर एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई, या ठिकाणी कार्याध्यक्ष युवा मोर्चाचे गणेश भाऊ कवडे, मंडलाध्यक्ष आशिष भाऊ, या ठिकाणी डॉक्टर, त्यांचे सर्व स्टाफ, या ठिकाणी आलेले सर्व मग सरपंच अभिभाऊ वरपे आहे, राजू शेठ चव्हाण आहे, अशोक शेठ दरेकर आहे, रमेश शेठ ढवळे आहे, अंकुश शेठ चव्हाण आहे. या ठिकाणी ज्याने एक नियोजन केले ते दीपक बाळसराफ या गावचे सरपंच आहेत, योगेश बुचके या ठिकाणी आलेत. आमचा मित्र आता मुंबईला होता पण आता गावाला येऊन भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, सुनील भाऊ बेलवटे या ठिकाणी उपस्थित आहेत, नितीन आहे, बाकी सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर हा
उमेश.
अच्छा अच्छा, एखादं नवरात्र होते काय आता आम्ही तुम्ही सगळेच आता उपस्थित आहे. खरं तर मला एक सांगायचं आहे की ह्या अत्यंत आशिष भाऊनी सांगितलं पंचावन्न वाढदिवस आहे, परंतु एक अभ्यासू नेतृत्व शेवटच्या घटकापर्यंत कसं काम करायचं, एक राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मागची कारकीर्द आपण त्यांची पाहिलेली आहे. आणि म्हणून सर्वात तरुण जर मुख्यमंत्री ज्यावेळेस झाले असतील आणि आपल्या कर्तृत्वाचा ठसा या महाराष्ट्रात उमटवून संपूर्ण भारताला दाखवून दिलं की मुख्यमंत्री कसा असावा, कसं काम करू शकतो, आणि म्हणून त्यांचा वाढदिवस आज साजरा होत असताना आपण जे काही रक्तदान शिबिर करणार आहे ते शेवटी समाजाच्या उपयोगी, समाजासाठीच जाणार आहे. आणि म्हणून अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे मंडळ आहेत त्या मंडळांमध्ये आज सगळ्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायला सांगितला आहे. ज्यांना शक्य नाही त्यांना उद्याचा दिवस दिलेला आहे. आणि म्हणून आज एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना ह्या महाराष्ट्राची सेवा करत असताना आपण पाहिलं एक धाडसी निर्णय घेणारे, चांगले चांगले सर्व घटकांसाठी निर्णय घेणारे. मागच्या टर्ममध्ये मुख्यमंत्र्याचा काळ ज्यावेळेस झाला त्यावेळेस अनेक संकटांना त्या ठिकाणी सामोरं गेले, अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील, त्याला सगळे सामोरं जाऊन सुद्धा एक चांगलं काम खऱ्या अर्थानं उमटवलं केलं. आणि अनेक जणांनी त्याची तुलना केली की असे मुख्यमंत्री हे पुन महाराष्ट्राला लाभलेत की ज्यांनी आपल्या कमी वयामध्ये आपला कर्तृत्वाचा ठसा त्या ठिकाणी उमटवला आणि म्हणून पक्षांनी पुन्हा त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि हे काम करत असताना आजही आपण पाहिले की जे काही निर्णय घेत आहेत ते समाजाच्या उपयोगाचे, मग ते सर्वांसाठी, सर्व जातीय धर्मांसाठी, कुणालाही वंचित ठेवायचं नाही. जे काही आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, ज्येष्ठांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, जे काही निर्णय घ्यायचे ते लोकहिताचेच निर्णय त्या ठिकाणी घ्यायचं आणि चांगलं काम खऱ्या अर्थाने. आणि म्हणून त्यांचा आज वाढदिवस त्या ठिकाणी संपन्न होत असताना मी ते सातत्यानं सांगत असतात की त्या दिवशी पंढरपूरला त्यांनी हीच की माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला कुठलीही आपत्ती येऊ नको, कुठलं संकट येऊ नको, मला चांगलं काम करण्याची संधी त्या ठिकाणी हो आणि लोकांची माझ्या हातून चांगली सेवा घडो. त्यांनी जसं विठ्ठलाकडे मागणं केलं तसं आपण त्यांच्यासाठी करू की कुठल्याही संकटाला सामोरं येऊच नये, पण त्याला सामोरं समोर जात असताना कुठली दाडचिनी त्या ठिकाणी आणि समाजाची चांगल्या प्रकारची सेवा त्यांच्या हातून घडो आणि चांगलं उदंड आज पुन्हा एकदा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. त्यांचा कर्तृत्वाचा ठसा खऱ्या अर्थानं देशामध्ये उमटला पाहिजे का एक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय करू शकतो हे खऱ्या अर्थानं कार्य त्यांचं संपूर्ण जगामध्ये खऱ्या अर्थानं गेलं पाहिजे. आणि म्हणून अशा मुख्यमंत्र्यांचा आपण वाढदिवस संपन्न करा. आज आपण मान्यवर सगळे या ठिकाणी उपस्थित राहिला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी मनापासून या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देत असताना खरं तर या ठिकाणी सहयोगी आपण युती आहे त्या ठिकाणी आणि दुसरे उपमुख्यमंत्री जरी ते आपल्या पक्षाचे नसले तरी आपल्या शेवटी ह्या राज्याचे ह्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांचाही सुद्धा वाढदिवस या ठिकाणी आहे. म्हणून आपण युतीचा धर्म पाळला पाहिजे. शेवटी आपले किती केलं तर पालकमंत्री आहेत, त्यांचाही वाढदिवस आज या ठिकाणी स म्हणजे होत असताना त्यांनाही आपल्या या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त निश्चितपणाने एक सुद्य उपक्रम संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशने हाती घेतला आणि तो हाती घेत असताना तब्बल दोन हजार ठिकाणी आज या रक्तदान शिबिराचं आयोजन सुरू आहे आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे, नाही म्हटलं तरी प्रत्येक तालुक्यातून पाचशे, सहाशे, सातशे, आठशे एवढ्या संख्येने जर ह्या सगळं मत रक्तदान झालं तर ही संख्या जी आहे ती निश्चितपणाने त्यांना एक वेगळा आनंद देऊन जाणारी आहे. कारण त्यांची भावना जी आहे की तुम्ही मला पुष्पगुच्छ देऊ नका, माझे बॅनर लावू नका, पण काहीतरी जनहिताचं काम करा. आणि म्हणून जनहिताच्या कामासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन करत सर्व मंडल अध्यक्षांनी आपले आपल्या विभागामध्ये हा कार्यक्रम घेण्यासाठी आपल्या तालुक्यात देखील चार कार्यक्रम आहेत, त्यापैकी आज तीन कार्यक्रम आहेत जो आत्ता इथे सुरू आहे. याच्यानंतर सावरगावमधून जुन्नरमध्ये, जुन्नरच्या पुढे मढमध्ये आणि उद्या राजुरीमध्ये. त्यामुळे अशा पद्धतीने जर लोकांनी विचार केला आणि आरोग्याच्या दृष्टीने विचार करत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एवढा बारीक विचार करतात आणि प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत मी कसा न्याय देईल याच्यासाठी त्यांची धडपड पाहिल्यानंतर मला आज एक आनंद सगळ्यात जास्त वाटला की सगळे सगळ्यांचं कौतुक करतील, पण माझ्या अशा कार्यकर्त्यांचं कोण कौतुक करणार. माझं खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण ते रक्तदान करणार आहेत. आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी किरीट सोमय्याच्या ट्रस्टच्या माध्यमातून दर सहा महिन्याने रक्तदान केल्याशिवाय राहिलो नाही, कारण आम्हाला ती सवयच होती. त्यामुळे रक्तदान हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान आहे. आपण सर्वच अवयवदान म्हटलं की सगळंच त्याच्यामध्ये येतं, परंतु हे तर आपण नक्कीच करू शकतो, ज्याला काही बंधन नाही. सहा महिन्याने, वर्षाने जेव्हा संधी मिळेल त्यावेळी ती करण्याची संधी मिळाली तर ज्याला ते मिळतं, ज्याला त्याचा ग-, गरज असते त्यावेळी त्याचा उपयोग होतो, त्यावेळी निश्चितपणाने ते कुटुंब तुमच्या पाठीशी असतं. आज शिवनेरने या ठिकाणी आपल्याला संधी दिली, ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना दुपारी आपण तीन वाजेपर्यंत म्हणू, परंतु आता दुपारनंतर खूप जोरात गर्दी सुरू होईल आणि मग त्यांचं काम अडचणीचं होईल, त्यामुळे आपल्याला कार्यक्रम लवकर सुरू करायचा आहे. त्यामुळे मी जादाचं न बोलता आलेले सगळेच मान्यवर, कारण जेवढी नावं घेतली ना त्यातलं एकही नाव चुकलं नाही पाहिजे. नाव चुकलं की संपलं कार्यक्रम नेत्याचा. त्यामुळे आशिषजी जेवढ्या म्हणून सरपंच वगैरे उपसरपंच या ठिकाणी आलेले सर्व सदस्य,
माझ्याबरोबर उमेदचं चुकले फक्त, माझ्याबरोबर उमेद चुकले.
त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांचं उल्लेख करत असताना मी ज्यांनी या ठिकाणी आपली सेवा दिली, सेवाभावी प्रवृत्तीने काम करतायत त्या ट्रस्टचं ज्या रक्तपेढीने इथे येऊन सहभाग नोंदवला त्यांचं कौतुक करते आणि त्यांनी ज्या पद्धतीने जो रक्तदान करणार आहे त्याला जर्किंग देणार आहेत आणि ते जर्किंग चांगल्या पद्धतीचं त्यांनी दिलेलं आहे आणि ते पाहिल्यानंतर निश्चितपणाने प्रत्येकाला वाटेल की जर्किंगसाठी नाही, परंतु कोणीतरी आपली किंमत, आपल्या रक्ताची किंमत किंवा आपण केलेल्या दानाची किंमत मोजतंय, कोणीतरी त्याची किंमत राखतंय, ही सर्वात मोठी बाब आहे. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम सुद्धा आहे. आज विक्रम होणार आहे आणि हा विक्रम आपल्याला संध्याकाळी टी व्हीवर पाहायला मिळणार आहे आणि आपणही त्यातला खारीचा वाटा आहोत याचा आपल्याला अभिमान वाटणार आहोत. असे अभिमान करणारे आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते. सावरगाव आणि सावरगाव पंचकोशीतील आलेल्या सर्व सरपंच आणि नारंगाव, नारंगावमधील सर्व मंडळाचे तिकडचे आलेले सगळे, ज्यांनी काही लोक लवकर येऊन रक्त देऊन सुद्धा गेली आणि म्हणून सगळ्यांचं कौतुक करत असताना या ठिकाणी डॉक्टर साहेबांना बोलायचं आहे. ते मला म्हणत होते, ताई मला पण बोलण्याची इच्छा आहे, पण योगेश भाऊ काय करणार, तुमचे कार्यक्रम थांबलेले आहेत, त्यामुळे आमची घाई तिकडे चाललेली आहे. डॉक्टर साहेब, आपण एक स्पेशल कार्यक्रम घेऊ. आमच्याकडे फार मोठे कार्यक्रम असतात, आरोग्याचा कार्यक्रम असा लहान छान नसतो, पण नक्की आपल्याला पाहायला मिळेल आणि बोलण्याची संधी आपल्याला मिळेल. या ठिकाणी पुन्हा एकदा सावरगाव सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वांचं कौतुक करते. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा देवाभाऊंना, या लाडके मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा भाऊ आणि म्हणूनसाठी आजच्या ह्या शुभेच्छा तुमच्या फार महत्त्वाच्या आहेत आणि या शुभेच्छा त्यांच्यासाठी इतक्या महत्त्वाच्या आहेत की त्याची उंची जितकी वाढणार आहे तर भारतात ही उंच उच्चांक घडणार आहे आणि तो उच्चांक आज घडल्याशिवाय राहणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा देखील आज वाढदिवस आहे आणि म्हणून ते देखील आपले सहयोगी आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या देखील आपण त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊया आणि दोघांनाही शुभेच्छा देत असताना दोघांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं होत असताना त्यांचं आरोग्य चांगलं राहावं अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते.
नामदार आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने आशाताईंच्या मार्गदर्शनाखाली सावरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नारायणगाव सावरगाव मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि या शिबिरासाठी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदेच्या नेत्या जुन्नर विधानसभा अध्यक्ष माननीय श्री सौ आशाताई दत्तात्रय बुचके, त्याचप्रमाणे संतोष नाना खैरे, गणेश भाऊ कबडे, त्याचप्रमाणे विविध गावचे म्हणजे सर्वच गावचे सरपंच आज या ठिकाणी आबीभाऊ आहेत, राजूभाऊ राजूदादा आहेत, योगेश भाऊ आहेत, सर्व गावचे विनोद मामा आहेत, सर्व सरपंच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या दवाखान्यातील डॉक्टर यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं ते डॉक्टर साहिल नानाळे सर आणि अश्विनी खोमणे मॅडम यांनीसुद्धा या हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी प्रयत्न केले व चांगली आम्हाला मदत केली. त्याचप्रमाणे आपल्या सर्व आशा वर्कर या आशा वर्करनी सुद्धा आशा वर्कर ताईंनीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि या दवाखान्यातील संपूर्ण स्टाफ या स्टाफचंसुद्धा मी आमच्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं या सर्वांचं मी आभार मानतो. आणि तसंच ही सर्व मान्यवर मंडळी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिली, पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार मानतो आणि इथून पुढेही असं त्यांचं सहकार्य लाभो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आपणा सर्वांच्या वतीने त्यांना वाढ वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.